तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, होणाऱ्या भव्य दिव्य अशा फॉर्च्युनरच्या मैदानाचे लाईव्ह लॉट्स आज काढण्यात आले. तर मित्रांनो, यामध्ये दुसामध्ये नक्की कोणकोणते टॉपचे नंदी नक्की कोणत्या गटात पळणार याची update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून या मैदानाचे सर्व update आपल्याला या चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, वजीर नाईन वन सिक्स गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहे. मेहरबान शॉटगन मित्रांनो एकमध्ये तास क्रमांक तीनवर आपल्याला पळताना दिसणार आहे. वाटेगावकरांचा बादलच्या नावाने गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठवरती चिठ्ठी निघाली आहे. मित्रांनो, संतोष तोडकर यांच्या नावाने गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचवरती चिठ्ठी निघाली आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला सुंदर पळताना दिसू शकतो. कंदूरच्या राजाच्या नावाने गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहावरती चिठ्ठी निघाली आहे. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आपल्याला गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक नऊवरती पळताना दिसणार आहे. चिमण्याच्या नावाने गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सातवरती चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, अमित शेट यांच्या वादळच्या नावाने गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक दोनवरती आपल्याला वादळ पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, घाणंदकरांचा बाब्याच्या नावाने गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक पाचवरती चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना यांचा तेजा आणि चित्तरच्या नावाने गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक अकरावरती चिठ्ठी निघाली आहे. शिरसवळीकरांची रायफलच्या नावाने गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक नऊवरती चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा रुस्तम हिंद केसरी बकासूरच्या नावाने गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठवरती आणि गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक दहावरती दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी बकासूर पळताना दिसू शकतो. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.